Audio Jungle. Audio Jungle.
सदामामा पाटील प्रतिष्ठान आयोजित महाआरोग्य शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून सदामामा पाटील प्रतिष्ठान रजी उल्हासनगर महानगरपालिका सुपर स्पेशलिस्ट रुग्णालय व ईशा नेत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत महाआरोग्य शिबिराचे व मिठाई वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन अंबरनाथ पूर्वेकडील मध्यवर्ती कार्यालय मोतीराम पार्क येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन सदामामा पाटील प्रतिष्ठानचे प्रमुख तथा उद्योजक सदाशिव मामा पाटील व सचिन पाटील यांनी केले होते. या महाआरोग्य शिबिरात ब्लड प्रेशर, मधुमेह, ई सी जी, डोळे तपासणी आदी तपासण्या मोफत करण्यात आल्या. तर angiography, angioplasty, two D echo, valve replacement व किडनी स्टोन आदी शस्त्रक्रिया नागरिकांच्या हॉस्पिटलमध्ये करण्यात येणार असल्याचे मोफत सदाशिव पाटील यांनी सांगितले. या प्रसंगी सदाशिव मामा पाटील प्रतिष्ठानचे प्रमुख तथा उद्योजक सदाशिव मामा पाटील, सचिन पाटील, पूनम शेलार, प्रिसिला डिसेल्वा, धनंजय सुर्वे, गणेश गायकवाड, राजू सूर्यवंशी, प्रमोद बोराडे, संतोष घोणे, संदीप पगारे, छोटू काळे, अर्चना पितळे, चेतन जाधव यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती साजरी होत आहे. या निमित्ताने अंबरनाथमधील मोतीराम पार्क या ठिकाणी सदामामा प्रतिष्ठानच्या वतीनं जयंती उत्सव आम्ही साजरा करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी या महाआरोग्य सेवा याच्यामध्ये बऱ्याचशा टेस्ट आहेत मोफत. मग त्याच्यामध्ये किडनी असेल, एन्जिओ ब्लास्ट असेल, एन्जिओग्राफी असेल, डोळ्यांचं असेल, विविध प्रकारच्या टेस्ट आम्ही या ठिकाणी नागरिकांना फुकट देण्याचं ठरवलं आहे. आणि जयंतीनिमित्त आज या ठिकाणी लाडूचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि दिवसभर हा कार्यक्रम चालणार आहे. सर्वांना आजच्या ह्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.